आपण पाहताय JB टीव्ही न्यूज. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
हक्काची पेन्शन द्या, ई पी एस पंच्याण्णव पेन्शनधारकांची जोरदार घोषणाबाजी, बारा फेब्रुवारीला देशव्यापी आंदोलनाचा इशारा. धुळ्यात आज रोजी ई पी एस पंच्याण्णव पेन्शनधारकांनी आपल्या न्याय हक्कासाठी एल्गार पुकारला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या मागण्यांकडे केंद्र सरकारचं लक्ष वेधण्यासाठी Dhule जिल्हा ई पी एस पंच्याण्णव पेन्शनर्स फाउंडेशनच्या वतीनं खासदार शोभा बच्छाव यांच्या देवपूर येथील निवासस्थानासमोर जोरदार धरणे आंदोलन करण्यात आले. दरमहा नऊ हजार रुपये पेन्शन आणि मोफत आरोग्य सुविधा या प्रमुख मागण्यांसाठी शेकडो निवृत्तीधारक या आंदोलनात सहभागी झाले होते. आपल्या हक्कांच्या पैशांसाठी वयोवृद्ध पेन्शनधारकांना रस्त्यावर उतरावे लागत असल्यानं प्रशासनाप्रती तीव्र संताप व्यक्त केला जातो आहे. आयुष्यभर विविध क्षेत्रात घाम गाळूनही निवृत्तीनंतर हातात मिळणारी तुटपुंजी पेन्शन ही ई पी एस पंच्याण्णव धारकांची मुख्य व्यथा आहे. या पेन्शन योजनेत एकोणीसशे पंच्याण्णव पासून कोणतीही समाधानकारक वाढ झालेली नाहीये. परिणामी अनेक ज्येष्ठांना आजही एक हजार रुपयांपेक्षा कमी पेन्शनवर दिवस काढावे लागतात. सर्वोच्च न्यायालयाचे निकाल आणि भगतसिंग कोश्यारी समितीच्या शिफारशी असूनही केंद्र सरकार आणि ई पी एफ ओ प्रशासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप आंदोलकांनी केला आहे. नऊ हजार रुपये पेन्शन, महागाई भत्ता आणि मोफत आरोग्य सेवा मिळावी या मागणीसाठी आज खासदारांच्या घराबाहेर घोषणाबाजी करण्यात आली. येत्या बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी होणाऱ्या देशव्यापी आंदोलनाचा इशाराही यावेळी देण्यात आला असून अर्थसंकल्पात या मागण्यांचा विचार न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा पवित्रा धुळ्यातील पेन्शनधारकांनी घेतला आहे. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
ई पी एस पंच्याण्णवच्या बाबत माननीय Dhule लोकसभेच्या खासदार शोभाताई बच्छाव यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. केंद्रीय बजेट सादर होण्यापूर्वी या आमच्या मागण्याचा पुनरुच्चार या संसदेमध्ये व्हावा हा खरा आजचा उद्देश आहे. गेल्या अनेक वर्षापासून जे देशातील एकशे सत्याऐंशी उद्योग आहेत, या उद्योगातील कर्मचाऱ्यांना अतिशय न्यूनतम पेन्शन म्हणजे एक हजार तर तीन हजारच्या आत पेन्शन मिळते. आज एक महागाई वाढलेली आहे. एक हजाराच्या याच्यामध्ये पती आणि पत्नी सेवानिवृत्तीचं उदरनिर्वाह कसा होईल हा मोठा प्रश्न आहे. सरकार एकीकडे दुनियाच्या घोषणा करतायत, परंतु ई पी एस पंच्याण्णवच्या बाबत हा जो कामगार आहे या कामगाराची वर्गणी कपात झालेली आहे आणि त्या वर्गणीच्या माध्यमातून आम्हाला हक्क प्राप्त होतो की आम्हाला पेन्शन द्या. परंतु सरकार एकीकडे वारेमाप लूट करीत आहेत आणि ई पी एस पंच्याण्णवच्या बाबत ज्या कामगारांनी या देशाला पस्तीस छत्तीस वर्ष सेवा दिली, हा देश सुजलाम सुफलाम झाला, हरित क्रांती झाली आणि आज त्या कामगाराची अवस्था अतिशय वाईट आहे. आणि म्हणून एकशे सत्याऐंशी उद्योगातील जे कामगार आहेत, आज देशामध्ये सत्तर ते ऐंशी लाख कामगार आहेत. या कामगारांचा हा मोठा प्रश्न ऐरणीवर आहे. तरी येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये हा मुद्दा माननीय खासदार शोभाताई बच्छाव यांनी तो लावून धरावा आणि या E P S पंच्याण्णवच्या सत्तर ते ऐंशी लाख क- कर्मचाऱ्यांना त्याचा फायदा व्हावा, ही एक मुख्य आमची मागणी आहे आणि त्या माध्यमातून आम्ही निवेदन सादर केलेलं आहे. आणि बा.
चे राष्ट्रीय अध्यक्ष कमांडर अशोक राऊत साहेब यांच्या नेतृत्वाखाली गेले दहा वर्ष या पेन्शनधारकांना न्याय मिळावा तो आम्ही सतत संघर्ष करतोय. असं कुठलंही आंदोलन नाही की असा कुठलाही आंदोलनाचा प्रकार नाही जो आम्ही केलेला नाही. बुलढाण्याला आमच्या संघटनेच्या मुख्यालयाला गेले सात वर्षापासून दररोजचं साखळी उपोषण सुरू आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर ज्येष्ठ नागरिकांचं सगळ्यात मोठं आंदोलन म्हणून राष्ट्रीय संघर्ष समितीचं हे आंदोलन आहे. दररोजचं निवेदन माननीय कलेक्टर साहेबांमार्फत पोचतंय, तरी देखील ह्या सरकारला जाग येत नाही. आता पोपटरावांनी जे काही सांगितलं की सरकार वारेमाप लुटवत आहे, जे घरची मुलं जी आहेत ती उघडी आणि शेजारणीला लुगडी घेण्याचा या सरकारचा प्रकार आहे. लाडक्या बहिणींना तुम्ही जरूर गोंजारा, कारण तुम्हाला सगळं मतांचा जोगवा आहे, तो तुम्ही जरूर मागा. पण ज्यांनी या देशाला समृद्ध करण्यासाठी संपूर्ण आयुष्य बहाल केलं, रक्ताचं पाणी केलं, यांना कॉन्ट्रीब्युशन देत असताना यांना तुम्ही पेन्शन देत नाही किंवा त्याच्यामध्ये वाढ करत नाही. असंख्य प्रयत्न झाले, त्याच्यातून आपल्याला ई पी एफ ओने लेखी देखील उत्तर दिले, तरी देखील ब्युरोक्रेसीमुळे संसदेमध्ये निगेटिव्ह उत्तर देण्यात येतं, प्रत्यक्षात ते पॉझिटिव्ह आहे आणि त्याचा सगळी चिरफाड करून आजचे निवेदन आपण मनसुख मांडवियाजी यांच्या नावाने आणि तेही भविष्यनिधीच्या देशभरातील सर्व कार्यालयांकडून दिल्लीला रवाना होईल. गृहमंत्री अमित शाह, अर्थमंत्री निर्मला सीतारामनजी, मांडवियाजी आणि मोदी साहेब यांनाही आपण एक हाक देतोय की या संसदेमध्ये तुम्ही आमच्या या वृद्धांना कमीत कमी आर्थिक मागणी म्हणून आठ ते दहा हजार इतकं पेन्शन दर महिन्याला मिळेल याची व्यवस्था करा. नाहीतर भविष्य काळामध्ये ज्या पद्धतीने आम्ही तुम्हाला सपोर्ट केला तो सपोर्ट जर विड्रॉ झाला तर आपल्याला त्या बाबतीत देखील फेरविचार करावा लागेल. एवढंच या निमित्ताने सांगायचं आहे. यानंतर तेच निवेदन आज मी कलेक्टर साहेबांमार्फत मोदी साहेबांकडे देखील आज आम्ही द्यायला जाणार आहोत. शोभाताईंनी जशा निवडून आल्यात, विपक्षाचे खासदार आहेत, पण त्यांनी जी एकजूट दाखवली, वास्तविक बी जे पीचे सगळे खासदार असताना त्यांच्या का म्हणून ते पेन्शन सामोरं येत नाही याच्या पाठीमागचं कारण असंख्य आहेत, पण ती कारणं उजागर करायचा आजचा दिवस निश्चित नाही. धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.